नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार.
नमस्कार, Bhiwapur Times मध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहोत तहसील कार्यालय भिवापूर येथे आणि आपल्यासोबत काही शेतकरी आहेत ज्यांनी आपल्या व्यथा आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त केलेल्या आहेत. भिवापूर तालुक्यामध्ये तसंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस खूप जोराचा येतच आहे आणि आता शेतीतले जे पिकं आहेत सोयाबीन, कपास आणि धान हे सगळे काढणीला आले आहेत, तरी सुद्धा पाऊस थांबत नाही आहे आणि काही शेतकऱ्यांनी कर्ज घेऊन शेतीमध्ये आपला पैसा गुंतवला आहे, तरी सुद्धा त्यांचा एकही पैसा आता निघण्याच्या अवस्थेत नाही आहे. शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे. तर या Bhiwapur Timesच्या माध्यमातून काही शेतकऱ्यांनी आपल्यासोबत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत.
शेती आहे. शेतीची परिस्थिती एवढी दयनीय आहे की माझा 1 एकरमध्ये धान होता, धानाचा टोला बागला होता आणि पाऊस एवढा आला की त्या शेतामधून धानाचा एकही दाणा शिल्लक राहिलेला नाही. दाणा शिल्लक राहिलेला नाही, नापिकीत आहेत. पण यावर्षी भावाची एवढी परिस्थिती गंभीर आहे की सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. तर शेतकऱ्यांना समोरचं आयुष्य जगाचं कसं हा मोठा प्रश्न आमच्यासमोर आलेला आहे. हा प्रश्न आल्यानंतरही सरकार पिकाला भाव देत नाही. आमची एकच इच्छा आहे की बच्चूभाऊंनी जो मोर्चा काढलेला आहे त्याच्या आमचं पूर्ण समर्थन आहे आणि या समर्थनात आमचं एकच अपेक्षा आहे की या सरकारने लवकरात लवकर जागे व्हावं आणि आमच्या पिकाला भाव द्यावा योग्य. आणि जो त्यांची जे मेन मागणी आहे की सातबारा कोरा करावा, सातबारा कोरा करून जर शेतकऱ्याला त्या पिकाला जर भाव दिला तर शेतकऱ्याला काही ना काही प्रमाणात समाधान होईल. तालुक्यामधील एक घटना अशी आहे की जवळी येथील शेतकरी विजय आंबोरे यांनी सोयाबीनची खूप उत्साहाने लागवड केली, पीकही खूप जोरात आलं आणि त्याची कापणी केली, पण त्या सोयाबीनला दाणेच नव्हते, बिना दाण्याचं सोयाबीन. अशी परिस्थिती आल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी कंटाळून त्या गंजीला आग लावली. पण अशी वेळ त्या शेतकऱ्यावर येऊ नये व शेतकरी समाधानी सुखी राहावा यासाठी आजच्या सरकारने शेतीला आपला शेतातील मालाला योग्य भाव द्यावे. कारण सोयाबीनच्या भावाची दयनीय परिस्थिती, 10 वर्षा अगोदर जो 4000 भाव होता त्यापेक्षा भाव 10 वर्षानंतरही आज तेवढाच आहे. कापसाला सुद्धा 10,000 11,000 भाव आम्ही एका काळामध्ये पाहिला, पण आताही तो 5 ते 6 हजारावर आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी जगाचं कसं ही मोठी समस्या शेतकऱ्यासमोर आलेली आहे. तर या सरकारला माझी एवढीच विनंती आहे की कर्जमाफी करून शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव द्यावा.
केशवार इथला शेतकरी आहे. माझ्या शेतात कपास आहे, सोयाबीनचं पीक आहे. सोयाबीनचं पीक सवंगलं पण ते काही नाही राहिलं. दोन दोन पोत्याचं ॲव्हरेज दिलेलं आहे, पण काही कारण असं सवंगण्यात काही आराम नव्हता, पूर्ण बस आली, त्यामुळे ते सोयाबीन कसं तरी सवंगलं, पण पूर्ण असं निस्नाबूत झाल्यासारखं सगळा कास्तकार होऊन आहे.
त्याच्यामुळे आता सोयाबीनची कपासाच्या तशीच परिस्थिती आहे. धान तर झोपूनच गेलं आहे पुरा. कास्तकार एवढा हवालदिल झाला आहे. म्हणून शासनानं मदत करावी, माझं एवढं म्हणणं आहे. बस.
हा पूर्ण महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या आणि तालुक्यातल्या नव्हे तर प्रत्येक गावातल्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे ना. हा प्रत्येक शेतकरी आपण एक जागृत व्हायला पाहिजे, कारण की आपण जोपर्यंत जागृत होत नाही, कारण की आपण कुठंतरी कमी आहो म्हणजे पीक पाणी कमी जरी होत असेल पण एखादा माणूस किंवा शेतकरी समोर जर जात असेल त्या शेतकऱ्याला सपोर्ट करून शेतकऱ्याच्या मागण्यासाठी तुरंत म्हणजे धावपळ करून, कारण की आज बच्चू भाऊचा एकट्याचा प्रश्न नाही, बच्चू भाऊचा तुम्हाला सांगतो, बच्चू भाऊ असाही जेवण आपलं जीवन जगू शकते. तो तुमच्यासाठी का करत आहे? तो स्वतःसाठी काही करत नाही, तुमच्यासाठी करत आहे. शेतकरी हा कुठंतरी जगला पाहिजे, कारण की शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे का तुम्ही जर प्रत्येक मार्केटमध्ये जर गेले असाल यावर्षी दिवाळी, हे दिवाळी तुम्ही उमरेड म्हणा का भिवापूरमध्ये या, तुमच्या त्या दुकानामध्ये तुम्हाला गर्दी दिसली नाही. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लोकांनी छोटासा एक फोटो घेतला, कारण की 200-200 500-500 रुपयाच्या मूर्त्या घेऊन आपल्या घरी लक्ष्मीपूजन करत होते. या वर्षी तुम्हाला कुठेही अशी रेलचेल दिसली नाही. याचं कारण म्हणजे कोणतं, शेतकऱ्यांना उत्पन्न झालं नाही, शेतकरी डबघाईस आला, एकरी एक पोतं झालं त्या आणि एकरी एक पोतं झालं, पण वरुण राजांनी जे आपल्या शेतकऱ्यावर संकट आणलं आणि त्याच्या संकट आणलं, परंतु आपले जे मायबाप आहे, आपण ज्यांना निवडून दिलं आहे, ज्यांना आपण त्या विधानसभेवर पाठवलं आहे, ज्यांना आपण मंत्री बनवलं आहे, त्या लोकांना आताही अजूनही जाग आली नाही की आपण उपाशी आहो का तापाशी आहो. जेव्हा गावागावात जायचं, कमीत कमी चर्चा करायचं. आपण चर्चा कशाच्या करतो, अरे याला तिकीट कोणाला जाणार आहे, तो कुठून राहणार आहे, तो कुठून राहणार आहे, त्यापेक्षा चर्चा करा आपल्या शेतकऱ्याची. आपण शेतकरी कुठं कुठे जाणार आहोत, आपण किती किती लोकांना समर्थन केलं पाहिजे, आपण शेतकऱ्यासाठी का केलं पाहिजे, हे सगळ्या शेतकऱ्यांना, हा शेतकऱ्यापर्यंत माझा मेसेज आहे.
एकदमच खराब आहे. म्हणजे 2 क्विंटल सोयाबीन, 1 क्विंटल 2 असं चालू आहे. सोयाबीनले समजा मार्केटात नेलं तर 500, 1000 रुपये किंवा 2000पर्यंत भाव आहे. त्याच्यातही गेलं. सरकारनं कर्जमुक्ती देतो म्हणून कर्जमुक्ती दिली नाही. आता त्यासाठी भाऊचं आंदोलन चालू आहे. आंदोलन चांगलं छान आंदोलन आहे. असं पुष्कळसे लोक तिथं कास्तकार येऊन राहिले. जसं भिवापूर तालुका झालं, ज्या ज्या तालुक्यातून आहे तेवढे प्रत्येकानं झाले पाहिजे. उद्या बी चालू आहे, उद्या बी झाले पाहिजे. प्रत्येकानं शेतकऱ्यानं असा आवाज उठवून झाला पाहिजे. पक्षाचं काम नाही इथं. दामोदर इंगोले मालेवाडा, माझ्याकडे 5 एकर शेती आहे. त्याच्यात जे काही आहे सोयाबीन आणि कापूस आहे ते सर्वच गेलं आहे.
सरकारनं आंदोलनात जायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे, तरच एकजूट झाल्याशिवाय गव्हर्नमेंट काही विचार करणार नाही शेतकऱ्याचा. त्यासाठी कर्जमुक्तीसाठी शेतकरी एकत्र व्हा आणि मोर्चासाठी सहभाग करा.
जे भाव आहे, आज आमचं सोयाबीन आज 800 रुपयापासून तर 2000पर्यंत जात आहे. तर सगळ्यांना त्यांना भाव मिळावा, कापसाला भाव मिळावा, सोयाबीनला भाव मिळावा आणि जो रास्त भाव आहे तो भाव मिळणं फारच गरजेची बाब आहे. कारण का शेतकऱ्याचा रोटावेटर लावला, रोटावेटरचे पैसे सुद्धा निघत नाही, हार्वेस्टर लावला त्याचे सुद्धा पैसे निघत नाही. हे सगळं लक्षात घेऊन एक विशिष्ट पॅकेज शेतकऱ्याला द्यावं ही मी शासनाला विनंती करतो आहे. जय जवान.
तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.